नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. राज ठाकरेंच्या प्रकरणाची आज ठाणे कोर्टात सुनावणी होणार आहे. 2008 मध्ये मनसे कार्यकर्त्यांकडून उत्तर भारतीयांवर मारहाण करण्यात आली होती. ही मारहाण रेल्वे भरती दरम्यान झाल्याचा आरोप आहे. त्यावेळी मनसे कार्यकर्त्यांनी रेल्वेचं नुकसान केल्याचंही समोर आलं होतं. मनसे नेते संदीप देशपांडे यांनी मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांची नागपूरमध्ये भेट घेतली. PWD मध्ये होणाऱ्या भ्रष्टाचाराविरोधात देशपांडे यांनी मंत्री भोसलेंची भेट घेत पत्र दिलं. यावेळी त्यांनी कारवाई करण्याची मागणी केली. आमदार आदित्य ठाकरे यांनी मनसे नेते राज ठाकरे यांची गळाभेट घेतली. मनसे नेते अमित ठाकरे यांचे मेहुणे डॉक्टर राहुल बोरुडे यांचा विवाह स्वागत समारंभ झाला. या समारंभासाठी राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या कुटुंबियांची उपस्थिती होती. गोपीनाथ मुंडे यांची उद्या जयंती असल्यानं गोपीनाथ गडावर उद्या गर्दी उसळणार आहे. यावेळी मंत्री पंकजा मुंडे आणि प्रीतम मुंडे यांची उपस्थिती असणार आहे. सामाजिक उपक्रम राबवून ज्या ठिकाणी आहात तिथेच गोपीनाथ मुंडे यांची जयंती साजरी करा, असं आवाहन पंकजा मुंडे यांनी केलं आहे. कृषी विज्ञान केंद्रात जे एक्सटेन्शन ॲक्टिव्हिटीज करतात त्यांना नैसर्गिक शेतीसाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे, अशी विनंती भाजप आमदार रणधीर सावरकर यांनी केली आहे. सेंद्रिय शेती आणि नैसर्गिक शेती या जुळ्या बहिणी आहेत, त्यांना वेगळं करून चालणार नाही, असंही सावरकर यांनी म्हटलं आहे. हिंगोलीच्या गंगा कदम यांच्यासाठी शासकीय नोकरीचा मार्ग मोकळा झालाय. अंध महिलांचा विश्वचषक जिंकलेल्या गंगा कदम यांच्या संदर्भात आमदार हेमंत पाटील यांच्या पत्रानुसार सामाजिक न्याय विभागानं प्रस्ताव सादर केला. यामुळे पुढील प्रक्रिया सुरू झाली आहे. ओडिसाच्या संबलपूरमध्ये सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडिया मार्फत राष्ट्रीय सायकलिंग स्पर्धा उत्साहात पार पडली. या स्पर्धेत इंदापूरचं सुपुत्र हरीश दीपक डोंबाळे यांनी संपूर्ण भारतात पहिला क्रमांक पटकावलाय. त्यानं प्रतिस्पर्ध्यांना मागं टाकत 100 किलोमीटर मास स्टार्टमध्ये सुवर्ण कामगिरी करत इंदापूरचा मान अभिमानानं उंचावलाय. नागपूरमध्ये हलबा समाजाच्या वतीनं गेल्या 6 दिवसांपासून न्याय मिळावा या मागणीसाठी आमरण उपोषण करण्यात आलं. परंतु रात्री अचानक हे आंदोलनकारी आक्रमक झाले. आंदोलकांनी टायर जाळल्यानं या आंदोलनाला हिंसक स्वरूप आलं आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. छत्रपती संभाजीनगर शहरात पोलिसांनी नशेच्या गोळ्या विकणाऱ्या 2 आरोपींना अटक केली आहे आणि त्यांची धिंड काढली आहे. अवैध धंदे रोखण्यासाठी पोलिसांनी राबवलेला हा धिंड पॅटर्न संपूर्ण शहरात चर्चेचा विषय बनला आहे. कोल्हापूरच्या गडहिंग्लजमध्ये प्रांत कार्यालयासमोर शेतकरी संघटनेचे राज्य सरचिटणीस राजेंद्र गड्ड्यांवर यांच्यासोबत शेतकरी ठाण मांडून बसले होते. सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करा या मागणीसाठी आंदोलन करण्यात आलं. मात्र प्रशासनानं याबाबत कोणतीही कारवाई केलेली नाही. या होत्या आताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.